चौथा टप्पा भाऊ.
चौथा टप्पा राज्यात अकरा ठिकाणी.
मुळात म्हणजे की M P S C M P S C हे प्रशासनात जाणारे विद्यार्थी आहेत. एम पी एस सी करणारे म्हणजे सर्व धर्म समभाव किंवा सर्व जाती एकच आहेत असं संदेश देणारी ही एम पी एस सी आहे. उच्च शिक्षित हा इथला मतदार आहे आणि कुठंतरी बीड जिल्ह्यात जातीवाद हा वाढल्यामुळे ते जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजेत. या जातीवादाला उत्तर देण्यासाठी आणि लोक अठरावी लोकशाही बळकट करण्यासाठी आणि बीड जिल्ह्याचा मतदानाचा उच्चांक गाठण्यासाठी इथून एम पी एस सीचे विद्यार्थी स्वतः उत्स्फूर्त होऊन स्वतः आप आपल्या पैशांनी जशा गाड्या भेटतील, घोड्या भेटतील, आज वाहतुकीची सुद्धा टंचाई झालेली आहे, इतक्या गाड्या बुक झालेल्या आहेत, तिकीट बुक न होता आपली स्वतःची धावपळ करत कोण्या मित्राच्या गाडीत जाता येईल का, टू व्हीलरवर जाता येईल का, या सगळ्या यंत्रणाची सुविधाची सुविधा करून आ- इथून एम पी एस सीतून जो सुशिक्षित किंवा इथल्या बऱ्याच कॉलेजला जे आलेले आहेत बीडमधून विद्यार्थी, ते सर्व विद्यार्थी एकत्रित येऊन नियोजन करून सौ खर्चानी कॉन्ट्री करून पैसे एकत्रित जमा करून ज्यांना पैसे भरणं होणार नाहीत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा मतदानासाठी सोबत घेऊन जात आहेत आणि कोणाला मतदान करायचं हा इथला सुशिक्षित इथला सुशिक्षित मतदार ठरवणार आहे आणि इथला सुशिक्षित मतदार मी सांगतो की बीड जिल्ह्याचा खासदार ठरवेल.